फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, यसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा लढा चालू आहे आणि या लढ्याला मराठ्यांची खंबीर अशी साथ मिळताना दिसत आहे. मनोज जरांगे पाटील यांचा पश्चिम महाराष्ट्र दौरा, शांतता रॅली तसेच सभा ठिकठिकाणी विविध जिल्ह्यामध्ये घेण्यात येत आहे आणि कालच ahilya nagar या ठिकाणी मनोज जरांगे यांची शांतता रॅली तसेच सभा मोठ्या उत्साहात जल्लोषात पार पडली आहे आणि आज नाशिक या ठिकाणी या पश्चिम महाराष्ट्र दौऱ्याची सांगता सभा होणार आहे. त्या निमित्ताने कोपरगाव सकल मराठा सेवकांच्या वतीने झगडे फाटा या ठिकाणी जल्लोषात स्वागताची तयारी करण्यात येत आहे. आपण आहोत झगडे फाटा या ठिकाणी. आपण दृश्यामध्ये पाहू शकता मोठ्या संख्येने मराठा सेवक या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. थोड्याच वेळात ते शिर्डीवरनं आपला ताफा घेऊन नाशिकच्या दिशेने रवाना होत आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी कोपरगाव तालुक्यातील विविध ठिकाणावरून मराठा सेवक झगडे फाटा या ठिकाणी जमलेले आहेत. सध्या मनोज जरांगे पाटील हे शिर्डीमध्ये असून कालच त्यांचं शिर्डीमध्येही मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलेलं आहे आणि आज शिर्डी येथील साईबाबाचे दर्शन घेऊन ते थोड्याच वेळात त्या ठिकाणी आपला ताफा घेऊन या ठिकाणी हजर होणार आहेत. या ठिकाणी मनोज जरांगे सारखे दिसणारे एक त्यांचे समर्थक आहे. काय नाव तुमचं?
नवनाथ अवताडे, पोहेगाव, कोपरगाव तालुका.
काय प्रतिक्रिया आहे तुमची?
माझी प्रतिक्रिया आहे, जसे दादा करतात त्या दादांच्या पावलावर पाऊल ठेवून आज आम्ही मराठी समाजासाठी त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून जीवाचं रान करून आज आम्ही दादांबरोबर त्यांच्या महारॅलीमध्ये उतरलेलो आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एक होता जीवा म्हणून वाचला शिवा, तसेच प्रमाणे मी आज दादांना एक बलिदान देण्यासाठी, दादांच्या कर्तृत्वाचं कर्तृत्व करण्यासाठी आणि दादांना एक उभारी देण्यासाठी आमच्या कोपरगाव तालुका परिसराच्या वतीनं पोहेगाव परिसर, डाऊत, चांदेकसारा सोनेवाडी या परिसराच्या वतीनं आम्ही आज दादांना प्रचंड मतानं प्रचंड बहुमतानं आम्ही सहभागी झालेलो आहोत आणि असंच इथून पुढं दादांना या परिसरातून सहकार्य राहील अशी आम्ही मराठी समाजाच्या पोहेगाव परिसराच्या वतीनं विनंती करतो आणि हीच माझी प्रतिक्रिया आहे. सर्व मराठी बांधवांनी सहभागी व्हावं आणि आज दादांच्या समर्थनासाठी आज आम्ही असंख्य बहुसंख्य सर्व जाती धर्माचे, इथं कुठल्याही समाजाचा माणूस असा काही मराठीच नाही असं काही नाही, इथं धनगर बांधव आहे, कोळी बांधव आहे, अनेक इतर समाजाचे सर्व समाजाचे लोक आज सहभागी झाले आहे. दादाबरोबर आम्ही आहोत आणि राहणार, शेवटपर्यंत राहणार, हीच माझी प्रतिक्रिया आहे.
एक मराठा
लाख मराठा,
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी,
जय शिवाजी.
मोठ्या संख्येने या ठिकाणी समर्थक उपस्थित आहे. त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत, शेवटपर्यंत राहू असेच या ठिकाणी समर्थकाच्या वतीने सांगण्यात येत आहेत. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी कोपरगाव तालुक्यातील मराठा सेवक आतुरतेने वाट पाहत आहेत. आपण दृश्यामध्ये पाहू शकता या ठिकाणी हजारोच्या संख्येने मराठा सेवक उपस्थित आहे. मनोज जरांगे यांच्या स्वागतासाठी नाशिक येथे सांगता सभेसाठी, सांगता रॅलीसाठी अनेक मराठा सेवक या ठिकाणावरून जाताना दिसून येत आहेत. आपण दृश्यामध्ये पाहू शकता मनोज जरांगे पाटील यांचा ताफा या ठिकाणी आलेला आहे. फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये त्यांचं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे. कोपरगाव तालुक्यातील मराठा सेवक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असून जोरदार फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. जे आपण पाहू शकता दृश्यामध्ये मनोज जरांगे यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक, मराठा सेवक उपस्थित आहेत. जेसीबीच्या साहाय्याने यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. मनोज जरांगे पाटील यांचा ताफा कोपरगाव तालुक्यातील झगडे फाटा या ठिकाणी पोहोचलेला आहे. फुलांची उधळण या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्यावर करण्यात येत आहेत.
एक मराठा लाख मराठाच्या जय घोषामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं या ठिकाणी जोरदार स्वागत करण्यात आलेलं असून हा ताफा नाशिकच्या दिशेने आता रवाना होत आहे. नाशिक येथे सांगता सभा या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावरील सांगता सभा नाशिक या ठिकाणी आज होणार आहे आणि कोपरगावात सांगता कोपरगाव येथील झगडेफाटा या ठिकाणी कोपरगाव मराठा सेवकांच्या वतीने जल्लोषात स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. जेसीबीच्या सहाय्याने पुष्पवृष्टी करत मनोज दादा जरांगे यांचं जल्लोषात फटाक्यांच्या आतिषबाजी जल्लोषात स्वागत करण्यात आलेलं आहे.
कोपरगाव तालुक्यातील झगडे फाटा या ठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आल्यानंतर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं नाशिककडे त्यांचा ताफा या ठिकाणी रवाना झालेला आहे आणि मोठ्या उत्साहात, मोठ्या जल्लोषात मनोज जरांगे दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ याच्या घोषणा देत जेसीबीने फुलांची उधळण करत या ठिकाणी मनोज दादा जरांगे यांचं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलेलं आहे. nirbhid kopargaon news साठी योगेश डोके, कोपरगाव.